ॲग्रोवर्ल्डच्या exhibition ला आले, तुम्हाला एकाच जागेवर खूप सारे स्टॉल बघायला मिळाले, तुम्हाला त्याच्याबद्दल काय सांगायचं आहे?
आतापर्यंत तर जळगावमध्ये जे झालेले आहे कृषी प्रदर्शनी, त्यामध्ये सर्वात उत्कृष्ट मला वाटलं काहीतरी ह्या प्रदर्शनीमध्ये आहेच, काहीतरी नवीन बघण्यामध्ये आलं आणि छान वाटलं.
कृषी प्रदर्शनमध्ये उत्कृष्ट आणि चांगल्या प्रकारचं वाटलं. त्यानंतर विविध प्रकारचे यंत्र, ड्रोन, तसेच शेतीचे अवजार, विविध विविध तंत्रज्ञान यांची माहिती खूप छान प्रकारे आणि चांगल्या प्रकारे या ठिकाणी मला मिळाली.
इथले अनुभव म्हणजे ज्या काही नवीन तंत्रज्ञान आहे, नवीन माहिती आहे आणि लोकांना ती संपूर्ण जात नाही, ते एका ठिकाणी संपूर्ण माहिती संकलित झालेली आहे आणि त्याच्यामुळे जी लोकांची फिरफिर असते किंवा एका दुकानावरून दुसऱ्या दुकानावर जायला, क्वालिटी कॉन्शियस किंवा प्राईस किंवा आणखी नवीन टेक्नॉलॉजी, या सगळ्या गोष्टींचा त्यांना फायदा झालेला आहे.
exhibition.
अनुभवायला म्हणजे बऱ्याचशा प्रकारचे प्लांट्स होते, त्यांची माहिती मिळाली. फर्टिलायझर होते, त्यांची माहिती मिळाली. ठिबक सिंचन वगैरे याची सगळ्याची माहिती मिळाली. आणि बाईक्स वगैरे, ट्रॅक्टर्स या सगळ्या गोष्टी उलट ह्या अशा वर्षभरातून दोनदा झालं पाहिजे असं वाटतं मला.
शेतीची जी नवीन नवीन माहिती आहे ना, ती चांगली मिळाली आम्हाला. आणि हा जर प्रयोग आम्ही घरी केला शेतीत तर चांगलं उत्पन्न येईल. सगळे नवीन नवीन व्हरायट्या समजावण्याची पद्धत पण चांगली आहे.
फायदा काय, जनरल नॉलेज वर्ल्ड आहे आणि सर्व स्टॉल एकत्र असल्यामुळे दुसरीकडे जायची गरज पडली नाही पाहायला.
काय अनुभव चांगला आहे की नवीन नवीन सर्वे हे बघायला मिळतात. प्रत्येकाला नवीन जे इन्स्ट्रुमेंट वगैरे त्याच्याबद्दल माहिती कळते, किमती कळतात, बाजारामध्ये काय त्याचा बाजारभाव चालू आहे, लोक काय याच्याने विकतात त्याच्या संदर्भामध्ये जरा त्यानंतर जरा समोरासमोर कळतं. काही डिस्काउंट मिळतो, काही इथे जर तुम्हाला बुकिंग करायचं असेल तर बुकिंगनंतर डिस्काउंट, त्यांनी डिस्काउंट दिलेलं असतं. आणि नवीन व्हरायटीज प्रत्येक पिकाच्या याच्या क्रॉपच्या काय व्हरायटीज आहेत नवीन, त्यांचं काय उत्पन्न आहे, सर्व काही माहिती मिळते. जे इन्स्ट्रुमेंट वगैरे, ट्रॅक्टर वगैरे यांचे पण वेगवेगळे प्रकार, लहान मोठे, त्यांचं कॅपॅसिटी काय, त्याची म्हणजे वर्किंग पॉवर वगैरे कशी असते, अशी सर्व म्हणजे चांगली माहिती मिळते. एकंदरीत आल्यानंतर आपण प्रत्येकाला इकडे तिकडे जाण्यापेक्षा इथे एकाच छत्राखाली एका ठिकाणी सर्व माहिती मिळून जाते.
फार एकदम आवडला आम्हाला, फार चांगलं, एकदम मस्त.